नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे देवीला पाणी घालण्यासाठी. पण तुम्ही बघू शकता, मी आता हेअर कट केला आणि हा मलम लावला आहे बघा, पण तरीही काही फरक नाही आहे. त्या नाईट आहे का काय माहीत नाही, पण अजूनही फरक नाही आहे. इतकं औषध लावूनसुद्धा उलट जास्तच काळं होतं आहे ते तो डाग. त्या दिवशी मी तुम्हाला त्या व्लॉगमध्ये दाखवलेला तो. तर ते जाऊ द्या, मी चाललेलो आहे पाणी घालण्यासाठी. हे बघा, देवीला पाणी घालायचं आहे. देवी तिथे डोंगरावरती. आता मी तुम्हाला दाखवतो देवी. वड्याने जावं लागतं आणि आमचं घर तिकडे आहे बघा, घर आहे त्या साईडला. आणि हे पाणी घेऊन चाललोय. आणि इथं वांगी लावलीत मित्रांनो आमच्या शेजारी. आणि हे बघा वाड्याचं इथं पावसाच्या दिवसात पाणी असतं, म्हणजे आत्ता सध्या पाणी होतं पण आता आटले, कारण पाऊस एक महिना झाला पाऊसच पडला नाही. असे ढग येतात पण पाऊस पडा नाही आणि त्यामुळे काय झाले आता गवत पण करपून चाललंय बघा. बकऱ्यांना पण चारा आता संपुष्टात आलाय बकऱ्यांचा चारा, त्यामुळे काय हे बघा आता इथपर्यंत आलंय. आता तुम्हाला दिसेल किती छान मंदिर आहे, आपोआप तयार झालेलं आहे पहिलंच. आणि ही वाट आहे अशी, ही वाट वळणाची बघ. तर ही वाट जाते मंदिराकडे थेट. तर हे बघा इथं कांदा लावलेत आणि ही तार लावली. तार कशासाठी तर हरणं येऊन खात्यात म्हणून. असे डोंगरावरती हरणं असतात, येतात रात्रीचे. आणि हे बघा किती छान मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे इथे. तर आपण ह्या पहिल्या देवाकडे जाऊ. तर हा आहे बांधावला बाबा. तर हे बघा, या देवाचं नाव आहे बांधावला बाबा. तर पाणी घालूया आपण, की पाणी घातलं देवाला. आता हे बघा इथं आहे, ह्या सीताफळीच्या झाडापाशी आहे मंदिर काळकाईचं देवीचं. तोपर्यंत आपण इथं सर्व देवांना पाणी घालू असं गोल. तर सगळ्या देवांना पाणी घातलेलं आहे. आता इथून काळकाईचा रोड आहे.
तर बघा मित्रांनो, इथे चप्पल काढून ठेवली बाहेर मंदिराच्या. हे बघा, मंदिर इथं आहे. आणि बघा देवीची मूर्ती किती छान आहे. आता शिल्लक राहिलेलं पाणी आपण घालू. बघा देवीची मूर्ती किती उंच कड्यात कपारीत देवी. बघा बघा कसला कपार कडी डोंगर आहे. ह्या देवीच्या बांगड्या आहेत इथं बघा. ही घंटी, इथं अगरबत्ती लावायचं आहे देवीचं. आणि त्याच्यामध्ये हळद कुंकू ठेवले. आता पावसामुळं काही तर ठेवलं नव्हतं, कारण खराब होऊन जातं म्हणून. आता हे बघा देवीची ओटी, नारळ ओटी आहे इथं. हे ज्या वेळेस यात्रा केली जाते त्यावेळेस ते असतं. आणि इथं झेंडा होता ह्या लाकडाला, पण ते काय झालंय, वाऱ्याने झेंडा आणि ते लाकूड काय राही नाही, त्यामुळे झेंडा बघा सीताफळाच्या झाडात गेलाय. हे आहे सीताफळाचं झाड बघा. आणि कसलं भारी मंदिर आहे बघा. ही वाट आहे, ही इकडची वाट आहे आणि ही इकडची वाट आहे. आणि इथं देवीचं मंदिर आहे. हे बघा, असं उंच कड्यामध्ये देवी आहे. तर चला आपण रिटर्न जाऊया घरी. चप्पल इथं काढली. हे बघा, मी लांबनं दाखवतो तुम्हाला. हे बघा, असं देवीचं मंदिर छानपैकी कड्यात आहे देवी. आणि इथे त्या साईडला घर आहेत आमचे. आणि आता जायचंय. हे बघा असं चाललंय. हे मी मगाशी तुम्हाला दाखवलेलंच आहे. कांदे पेरलेत त्याच्यामध्ये. आणि हे बघा देवीचं मंदिर कसं आहे लांबून. हे बघा, हे बघा कसलं भारी मंदिर कड्यात आहे, कड्यात आहे देवी. आणि आता पावसाचं वातावरण झालेलं आहे बरं का, पण पाऊस पडतच नाही. एक महिना झाला पाऊस पाऊस पडना. हे बघा नळ्या ओहळ्या वाहत होत्या पूर्णपणे अशा. हे बघा पांढरं झालंय आता आटले त्यामुळं. ह्या पूर्ण वड्याने पाणीच असायचं. हे मगाशी मी दाखवले तुम्हाला, हा वडा आहे. तर ह्याच्यातून पूर्णपणे पाणी पाणी जायचं तळ्यामध्ये. त्या साईडला तळं आहे. आणि हे बघा वांग्याचं आहे, मगाशीच दाखवलंय, वांगी लावलेत इथे, बाजरी, तिथे घर आहेत. तर मित्रांनो, हा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही कमेंटच करत नाही, प्लीज कमेंट करा. आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला छोटासा व्लॉग आणि आमच्या काळकाई देवीचं मंदिर कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि खऱ्या काळकाई देवीचं म्हणजे जे मूळ देवस्थान आहे ते कुठे आहे ते जे जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि हा लुक पण कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा. आणि हे आमचं देवाचं पाणी घालायचं कळशी कशी वाटली ती पण कमेंटमध्ये सांगा. तर धन्यवाद मित्रांनो, बाय, टेक केअर, सबस्क्राईब करा प्लीज.